भिवंडीतील राई पाड्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. पाण्यासाठी महिलांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. थेंब थेंब पाण्यासाठी तासन तास रांगेमध्ये उभं सुद्धा राहावं लागतंय. तर भिवंडी तालुक्यातील राई पाड्यातील ही दृश्य आहेत. विहिरी आटलेल्या आहेत, त्यामुळे हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय.
आमचे खूप वाईट हाल होतात पाण्याबद्दल. तुम्ही बघता किती नंबर लागल्यात पाण्याला. बाया हंड्यांजवळ बसून राहिल्यात, दुसरी भरेल तेव्हा ती जाऊन भरेल, असे आमचे लोक हाल करतात पाण्याबद्दल. मग आम्हाला पाणी पाहिजे ना पाहिजे.
ताई, काय सांगशील, तुला किती वेळ लागतो पाणी भरायला आणि तुला महिना कितवा आहे?
मला महिना सातवा आहे, पण असा पाणी आम्ही आंघोळीला पण घेत नाही, पिण्यासाठी वापरतो जपून. आंघोळीला तर दूरचीच बात, लांबून आणतो आंघोळीला आम्ही. गाडीवर पाणी आणत्यान, कोण कोण विकत आणत्यान पिण्यासाठी.
मग ही तुम्हाला पाण्याची समस्या कधीपासून भासते?
गेले 2 वर्ष झाले आला, आता आताच कामाला चालू केलंय.
आता हे गेल्या वर्षी हे फोडून टाकला सगळा, पाऊस आला तर सगळा भरून गेला, या पूर्ण भरून गेला. मग आम्ही त्याच्यातलं पाणी पित होतो. त्या पण पाणी जरा पियाला जरा बरा नाही वाटत, तरी पण आम्ही पिला त्या पाणी तसाच ना. आता मग एक खोलला ना, मग इथून जे झिरपं आलं त्याला मग आम्ही असं हांड मांडायचो ना, मग त्या भरून ना न्यायचो.
मग तुमची शासनाकडे काय मांग आहे?
पाण्या म्हणा पाणी पूर्ण पाहिजे म्हणा, बांधून पाहिजे यो. बांधून हा ना, नाही घरोघरी नल पण पाहिजेत ना.
विहीर बांधून पाहिजे.
आता आम्हाला कुठं आता पाणी येवं, तर डोकरी माणसांना पाणी नाही इथून नेवं, एक खड्डा करशी नेताना जीवावर येतं.
भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.